होय योग्य
काढायला तसंच थांब. उतरा की.
आणि पेरूचे झाड कुठे आहेत रे योगेश?
हे का ते तिला लागले की छोटा पेरू.
हा, हे काय मॅडम पेरू दिसायले
हाय कर रे ढबऱ्या, हाय कर,
हॅलो हाय.
हे आमचं गाव आहे.
हे गाव नाही आमचं, शेत आहे.
हाय करा मॅडम, हाय कर,
हाय हाय
हाय करा. अतुल भैया पुढं गेले.
आवाज पण येतो पण इथं हाय करा हाय करा.
एडिट करतात नंतर.
भाऊ
ए योगेश नंतर मला पेरू दे बघ.
बोला की काहीतरी, काय चाललंय काय नाही म्हणा की.
भाऊला हाय करायला हो योगेश.
काम चालू आहे का काय? येतो असं फिरून इकडून पुढे.
ओ योगेश भैया, आम्हाला पेरू देता ना?
हो हो देतात ना, आहे
वाव,
बापरे, किती पेरू आहे!
तुम्ही आता बघितले मॅडम.
योगेश भैया, एवढे वाळूस तर आम्ही आहेत की रोज.
हा पप्पा नेलते हो एकदा दोनदा. हे ते पोद्दार हॉस्पिटल आहे का, पोद्दार पोद्दार डॉक्टर त्याचं आहे.
मला हा हा
त्याच ही आहे का असं का?
हा त्याचं शेत आहे.
तुम्ही करतात का?
हे नाही, आमच्या आत्याचं आहे.
आणि हे त्यांचं तुम्हीच करतात का?
हा ह्यांचं पण इकडंच आहे.
कुठे मॅडम समोर तुमच्या आहे
चिंच हे बघा,
मला ना बाबा बाबा चल चल अश्विनी. मला ना अशी शेत आवडते खायला प्यायला.
काय
किती बघ नाही.
हे बघा.
योग्या,
मम्मी कसलं भारी आहे.
हा
मी नोकरीच केली नसती, मी रोज शेतातच येऊन बसले असते.
इथं बसू ना, इथं बसू.
किती छान वाटायले.
ए पिलू हाय कर, हाय हाय कर.
ए बिलू, हाय कर.
मॅडम कसलं भारी वाटायला इथं.
ए, लई मज्जा येते रे खरं.
अतुल भैया हाय करा, अतुल भैया हाय करा.
इथे गोदडे गिदडे काढ, पुन्हा आपण फोटो काढू इथं.
हाय
हो
मला जायचं नाही आज.
हो, मग त्याच होऊ शकतं तर सगळ्यांचं होऊ शकतंय.
व्हिडिओ हे कर,
मम्मी सॉरी.
झोका तर दे की आपली.
झोका घ्या ना अतुल भैया, झोका द्या ना.
गाडी आहे माग.
ती जाईल ती धोक्यानं माग.
तुम्हाला घेऊन हो ना.
हे शेत आहे योगेश तुझं.
मोठाले आहे मॅडम.
हे काय कांद्याची पात लावली?
कांदा आहे
आणि कांद्याची पात वरून नाही हे करत का तुम्ही? घे
वरी काय गाडी खाली कांदा दिसते ती.
घेतलेत का?
हा दोन
ते चिंचा भरपूर आहे त्यांच्याकडे.
हिरव्या आहेत हो अजून मॅडम.
विहीर ती कुठे आहे?
नाही, ही पिकलेत ना.
पिकल्या नाही पिकलेल्या.
नाही पिकलेलं नाही, हिरवे आहेत.
वेळ आमुष्याचं दिसायले काय की हे?
हा योगेशने दिले असेल
हो हाय करा.
काय ते
ना, ह्याच्या जाधवचे दिलेस का?
म्हणजे झालं नाही, दे द्यायचे मला रानाचे राहिले माझे.
अविनाशचे मग द्यायचे तर.
कोणी केली? महादेव सरांनी का?
हो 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 चालेल, लावतो नंतर.
बघ, झाली का उकळी का मस्त?
एवढं घाण कसं काय पाणी यायच्यात?
हा?
काय झालंय?
अहो, ते थर येतंय वरून.
हे अनु हाय कर,
उघडाईल घाण नाही
हाय कर, हाय कर ना.
हाय कर, हाय. ए दादू
म्हणून तर जार आलाय बाबा.
दादू दादू हाय करते मॅडमला.
हाय कर, हाय कर, हाय.
अरे कर की. इथं येऊन केलं सर स्वयंपाक?
हा.
मला वाटलं घरूनच.
काय माहिती बाई काय करते, साप नसते वाटतं. पण
हा सगळे काहीतरी काहीतरी करा. पडताल.
एवढं नका हसू, मोठं निघणार नाही.
मला
तमाने मॅडम.
चरण क्लर्क कशा चढला आता?
आला.
पुढं टाकायची पुन्हा लागले तसं होते.
ए दादू इकडे बघ, इकडे बघ
द्या मॅडम तिला.
दादू, इकडे बघ ना.
अतुलला दिलं.
बघ ना दीदी, फोटो काढते, इकडे बघ.
खा हे, हे खा, हे खा, हे खा, तुझ्या हातानं खा.
योगेश तुम्ही इकडे बस. तुम्ही नाही जेवणार आज.
बघ ना,
त्याला दे अजून.
आधी पाहुणे
फोटो काढते तुझा ती. थोडं पूर्ण घे ना, त्याच्या हात बित येऊ दे.
हातून इकडं बस ना असं इथं.
म्हणायले मी इथं बसतो बाबा.
दादू खा ना रे, खीर खा, खीर.
ते काढू ही इकडं बाटली घेतली.
खीर नाही खायची तुला? खा.
अरे इकडे घे ती उभी बसता येते.
सगळेच बसू आपण.
ह्याचे झाड कुठे होते या शेंगाचे?
हो ना, सगळे जीव.
वाढून
बटाण्याची शेंगा.
नाही नाही
ए पिल्ला, हे आधी भात खा, मग मग. दोन दोन म्हणजे मठ्ठा बिठ्ठा काही आहे?
मटन आहे, सगळंच आहे.
खीर.
मठ्ठा पण आहे.
मट्टा म्हणजे की ही आहे आंबील.
मॅडम मोठा पण आहे.
आंबील.
आंबील आहे म्हणल्यावर मग काय, मज्जाच आहे.
लगेच झोपा येतच.
खरंच झोपावं लागतं.
नाही ते उठून गेलं. नाही धर दादू हे तुझं.
हो मॅडम, सकाळी गेलं तरी चलेल किंवा
तुमची परत एकदा वेळा मस्त झाली.
हा तुम्हाला जमन, मला नाही जमणार.
हा.
हो त्या चिंचा ए कसं
आधीच कालचं कलेक्शन दिलंय मला.
शेतात ख- खरंच म्हणूनच लोक.
अतुललाच ठेवून.
नाही, कमी टाक.
अहो काला करून खावं लागते भाजी.
तसं नाही
मग तेवढं
हे काही बी बोलू नकोस तसलं.
काही काही पडणार नाही वाटतं.
हो, काला करूनच खायचंय.
हो कशी खाते तो?
तरी तरी टाक.
हा, काला करून खावं लागतंय मस्त पैकी.
काला करून खाते तर
हा बस.
त्याला
तू सर नीट घ्या
घे लगेच अलीकडे.
धुवा लागेल.
पहिले.
ते आता टोचून टोचून खात.
ते लक्ष द्या बरं का सांडल.
मॅडम बघाय कसलं भारी दिसायला.
हे हो की हे धुते आता, हे कर.
मला तर अजून ते अं, अ- अनिल मधलं ते आठवते. कसलं भारी लागते.
ऐका ना मॅडम, काला करून.
वाढते वेळेस <laughs>
हो घ्या ना. हो का दहीवडे साहेबाला दाखवा.
नाही बस झालं
कुणाला दाखवायचं दाखवा, काही टेन्शन नाही.
नाही सगळेजण बघतेत सर,
नाही नाही बस झालं.
मॅडम कुणाला दाखवायचं दाखवा.
आपल्या ओळखीचं नाही कोणी बघत सर.
अहो सर ते युट्यूबला टाकतात हो.
<laughs>
युट्यूबला टाकते.
हा
हा किती मॅडम तर तुम्ही बघितलं नाही?
चॅनल आहे तिचं.
नाही, मी बघावं लागेल.
बापरे.
चॅनल आहे त्यांचं.
हा
त्यांना होता ना लय दिवस.
प्लीज माझे रील्स चांगले काढून.
नाही ब्लॉग मध्ये कसं
त्या दिवशी गाजराचा हलवा बघितला ना मॅडम?
कोणाचा?
किती गोड बनवला होता.
हा?
किती गोड बनवला होता.
नाही नाही, म्हणजे मी याच्यात बघितला.
हा हा, व्हिडिओ मध्ये.
खाल्ला नाही मी त्यांच्या हातचा.
टाका की, तसं का करायला?
मॅडम टाकालो ना, थांबा ना थोडं जरा.
अनिल सर राहिलेत मॅडम आज.
अनिल सरांना काहीतरी वाढायला व्हायचे. योगेश.
घ्याव का?
खा रे कांदा.
हा. हे बघा, हे महादेव सर आहेत आमचे.
व्हिडिओ मध्ये बी असंच म्हणणार आहेस का?
ओ मॅडम.
हो सर, इकडे बघा.
मी नाही खात.
बघालो किती घंटाभर बघू का?
हसा, हसा. हसा बघा.
मी
लिंबू आणि ते घ्या.
तुम्ही तर कांदाच आणलाय. इकडे बघा.
घ्या, घ्या,
हे अनिल सर, इकडे बघा. हो, लाजू नका, हसा.
लाज.
लिंबू देऊ का लिंबू?
हा, बरोबर आहे.
असं पाहिजे.
सर, मला नको, मी घेतलंय.
कांदा नको का?
सावजी मॅडम इकडे
लागला तर घ्या हे.
अनु.
त्यांना काय म्हणू हो सर?
तिला कर, तिला.
ए अनु, हाय कर, हाय.
हाय करा अनु, ते मॅडमला हाय करा सर.
हाय कर. नाही, नाही
अगं ती व्हिडिओ काढते दीदी.
अं, मॅडम, चपाती का रोटी?
काही चालतंय सर.
काय घ्या हो का?
आपली रोटी.
आधी एक रोटी, एक अन चपाती.
अतुल भैया.
बस झालं.
अतुल भाई, लक्ष नाही
हो, मला लोणचं पण दिसलं होतं.
आहे ना लोणचं बी देतो.
मला आवडतं. जेवायला.
मॅडमला सांगा ना. हो, उपास आहे त्यांना, शेंगा बिंगा घ्या.
योगेश, सगळे टाक थोडं थोडं.
अश्विन मॅडम.
हो सर, मला पाठवा नंतर व्हिडिओ. आम्ही येऊ द्या.
हो, हे काय आलात हो का? ह्याच्यात आलात, ह्याच्यात.
ऐका ना मॅडम, तसे नाही.
एक मिनिट.
फोटो नाही हो, मोबाईल म्हणा.
अरे योगेश, कोल्ड ड्रिंक राहिले.
इथं नसते या.
पाणी प्यायचं का कोल्ड ड्रिंक प्यायचं सांग काय?
कुठे आहे कोल्ड्रिंक?
दाखव ना. हो सर, तिला म्हणा की हो मेकअप करून दाखव म्हणून.
ठीक आहे, केलंय की?
व्हिडिओ.
नको बाबा.
ओ सर, उचला ना सर, ओ सर, उचला ना त्याला.
उचला ना. इकडे बघ.
सांगते होते असं.
चिडतेल बर का अतुल भैया.
मॅडम कसला आगाव आहे बंद करा.
काय म्हणायचं नका त्याला.
चिडतेल बर का कोणाला. इकडे बघा ना ती दोघ जण कसे.
उद्या पण येऊ ना आपण आम्ही सगळे.
आता बघा.
उद्या ना गाडी.
त्यांचा मेकअप बघा.
किती हो, तसं लक्ष देऊ नका हो, तसे सगळे माझी मी करायले होते ना.
कर बरं.
तिकडे बघूच नका.
कसं नाद आहे काय माहिती.
करीत नाही आता.
लय मेकअपचा नाद.
नाही, आता नाही करत ती, बघितलं सगळ्यांनी.
आता बघितल्यावर नाही करणार.
मला देखील झोपायला लावती ती, झोपा.
हा.
डोळ्याला इथं लावी ती, इकडं लावी ती.
आणि सर, तिनेच गोरे दिसतात बरं का.
दररोज तिनं मेकअप करते संध्याकाळी.
गोरा आहे काय मी?
मेकअप करून येतो रोज.
बस ना.
इथं बस ग तू केली.
कधी लागेल.
तू केली म्हणे.
सगळेजण सबस्क्राईब करा आता, सगळ्यांना माहित झालंय ना
हे काय ब्युटी पार्लर काय म्हणते त्या बाईला काय म्हणते?
बर बर, उठू का?
ब्युटी पार्लर पार्लर
मॅडमचा.
पार्लर.
पार्लर वाली.
पार्लर
हा.
पल्लनवाली पल्लनवाली करते काय पडते.
बघ ते बाळ मेकअप करायला ते
लहान प- पण मुलींना नादच असतोय मेकअपचा.
हो का?
तोड तोड.
कुठं बस म्हणते हो?
मारायली तिला इथं बसू माती आहे तिथं नको, इथं बस.
तिकडं तिकडं. हे तुझी नख बघ ना, तुझी नख बघ. मी नाही उठणार. नाही नाही.
तिच्या लक्ष गेलं.
लहान लेकरांचं छान वाटतं काय नाही.
मग मला का उठवायली रे तू? चुप बाई.
आ, चिमटा घेऊ नको. नको तर कसले कुत्र्यावानी झाले. बरं उठायले, हा चल उठायले.
काढायची की आईने.
आईचंच वाढलं.
सावजी मॅडम आज पॉइंट मारायला तुम्ही.
मग आता आईचंच काम आहे ना ते.
हो बसा.
रविवारी हेच काम असतं मॅडम घरी.
कुठं बसू? हा.
काय करायचं वगैरे काय करायचं?
मग काय
अरे भर.
वडा आता हा जोर लगा के हैया हैशा.
मॅडम पण हे आहे ना, हे खूप खाली असं वर पाहिजे होता.
हे का कटाडा?
हो, हे नाही, हे बघा ना किती झोपलेला आहे.
काय बी
पुढे चांगले निघतात फोटो.
हो मॅडम, असं काढतात.
ह्याच्यापेक्षा लोकेशन भारी माहिती
मॅडम हे काढा ना माझा.
हो, तसलं असतंय का अतुल भैया पोरी सारखा?
बरं काढा.
मजा येईल यार.
खाली बस बाप पडला आता पेरू दे खाली.
आई पेरू पडला.
पडला ना
मॅडम आता काही खरं नाही.
मॅडम, तुमचं काय करा नव्हतं मॅडम.
उठा अश्विनी मॅडम.
नको मॅडम, उगा पडाय.
अंगावर.
हा?
हो मॅडम, हे
ओ सर जरा हळू चालवा.
हो ना.
हळूच
या या.
कसं कसं विनतात
करायचं नाही मला, लग्न करून करायचंय.
यांनी मरत नाही मॅडम.
मॅडम. मॅडम पेरू फेकून
गाडीमध्ये छान आहे रे, छान आहे का?
व्हिडिओ करायला भीती वाटायली.
आवडलं तुला?
सकाळी लय छान वाटतंय बरं. सगळेच मरणार आहेत आपण, तुम्ही एकटीच नाही मरणार.
हो मॅडम, नका.
तू जास्त भिते का?
मॅडम तिकडे बघा.
बा, कोणत्या ग्रुप मध्ये बसायचं
शी.
आणि मग इकडे खायले लोक.
हे इथं हेच असतंय ना.
हा, तेच असतं.
उगाच आणलं इथं, नको.
हो ना.
म्हणला तुम्ही दारू बाला चला, दारू बाला.
बापरे.
आम्हाला वाटलं वेगळं काहीतरी.
आणि फोटो कुठं काढावे?
दा-
ए वन्स मोर.
योगेश.
गाणं गाणं.
अय, आता कुठं घेऊन चालले? काढण्यासाठी थांबले तो.
यार नका, चल.
दिल बराग.
आता का जास्त चढली का काय तुला? लावणी लावणी आतून.
अगं.
आतुल बाई, हा, हो हो, आतुल बाई, आतुल बाई, आतुल बाई.
हो मॅडम.
मग लावणी एक.
नाही हो मॅडम, डान्स.
ऐक.
कोणीच नाच नाही, सगळे इथं हे इथं.
शिशा.
करा ना, करा ना पटपट.
मॅडम, करा ना. अतुल छान करायला, करा करा ना.
बघायला हे सर डान्स करायला बघायला व्हिडिओ कॉल.
लाजायचं नाही.
अहो, इकडे या ना, इकडे या ना.
भारी आहे.
ओ योगेश भैया, नको.
नाही काय करत.
कुत्रे मांजरे बिलकुल जमत.
अक्षर मॅडम जा.
बघा ते बाळ सुद्धा पेन.